इथे मी 300 ग्राम भेंडी स्वच्छ धुवून एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतली आहे. भेंडीची ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला भेंडी व्यवस्थित कोरडी करूनच घ्यायची आहे. तर भेंडी शक्यतो अशा प्रकारे कोवळी निवडूनच घ्यायची आहे. तर आता ही भेंडी चिरून घ्यायची आहे. तर त्यासाठी भेंडीचे देठ आणि मागचे टोक चाकूने काढून घ्यावे. नंतर एका भेंडीचे मधोमध अशा प्रकारे 2 भाग करावेत. नंतर या भेंडीला अशा प्रकारे उभी चीर द्यावी, म्हणजे यामध्ये कीड आहे की नाही हे देखील आपल्याला कळेल. अशाच प्रकारे आपल्याला ही सर्व भेंडी चिरून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे इथे मी ही सर्व भेंडी चांगली चिरून घेतलेली आहे. ही भेंडी एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. तर आता यामध्ये काही सुके मसाले आपल्याला घालायचे आहेत. यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालावे आणि यामध्ये 1 चमचा तेल ओतावे. आता हे सर्व मसाले भेंडीला हाताने अशा प्रकारे व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आपण यामध्ये 1 चमचा तेल ओतलेले आहे, त्यामुळे हे सर्व मसाले भेंडीला व्यवस्थितपणे लागले जातात. पहा अशा प्रकारे. आता ही मसाला लावलेली भेंडी बाजूला ठेवून देऊया. आता दुसरा एक बाउल घ्यावा. यामध्ये 1 वाटी दही, 1.5 चमचा बेसन, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाऊण चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा तेल देखील घालायचे आहे. आता हे सर्व मसाले दह्यामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. इथे मी विस्कच्या साहाय्याने हे मसाले या दह्यामध्ये चांगले मिक्स करून घेत आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला निम्मे मसाले दह्यामध्ये घालायचे आहेत आणि निम्मे मसाले भेंडीला अशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत. तर दह्यामध्ये देखील हे मसाले चांगले मिक्स करून झालेले आहेत. आता भाजी बनवायला घेऊया. तर सर्वात अगोदर कढईमध्ये 1 चमचा तेल ओतावे आणि यामध्ये आपण ही मसाला लावलेली सर्व भेंडी घालायची आहे. खलत्याने एकसारखी हलवत मध्यम ते मोठ्या आचेवर ही भेंडी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. फक्त 1 चमचा तेलाचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. तर 1 चमचा तेल आपण अगोदर भेंडीला मसाले लावतानाच वापरलेले आहे. अधूनमधून यावर झाकण ठेवून ही भेंडी आपल्याला 7 ते 8 मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायची आहे. पहा, इथे आपली ही भेंडी छान अशी परतली गेलेली आहे. याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता ही परतून घेतलेली भेंडी काढून घ्यावी. याच कढईत 2 चमचे तेल ओतावे. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालावे. जिरे छान फुलले की यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घालायच्या आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालावा. हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा पारदर्शक दिसू लागला की यामध्ये एक मोठा चमचा ओबडधोबड वाटलेला लसूण घालायचा आहे. हा लसूण देखील कांद्यासोबत चांगला परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा छान असा लालसर तांबूस रंगावर आला की यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. म्हणजे कांद्याला देखील छान असा स्वाद आणि टेस्ट येते. आता कांदा छान असा लालसर तांबूस रंगावर परतलेला आहे. आता यामध्ये आपण जे दही मसाला घालून मिक्स केले होते ते सर्व दही यामध्ये घालायचे आहे.
आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवावी आणि कलत्याने हे दही फोडणीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करावे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये पाव कप पाणी ओतावे आणि पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळे आपले दही देखील अजिबात फाटणार नाही. तर इथे हे मिश्रण थोडेसे दाटसर वाटत होते, त्यामुळे मी इथे आणखी पाव कप पाणी ओतले आहे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घेतली आहे. तर आता यामध्ये आपण अगोदर परतून घेतलेली भेंडी होती ती भेंडी यामध्ये घालायची आहे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. तर या सर्व मसाल्यामध्ये आपल्याला ही भेंडी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटे कलत्याने एकसारखे हलवले की ही भेंडी या दही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारण 2 ते 3 मिनिटे आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटानंतर यावरील झाकण काढावे. तर पहा या भाजीला छान असे तेल देखील सुटलेले आहे आणि याचा छान असा स्वाद देखील दरवळत आहे. तर आता यामध्ये आपल्याला अगदी चमचाभर कसुरी मेथी तव्यावर गरम करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे हातावर चोळून घालायचे आहे. सोबतच यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर देखील घालावी. तर अशा प्रकारे अगदी झटपट चविष्ट टेस्टी अशी दही भेंडी इथे आपली तयार झालेली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत आपण ही खाऊ शकतो.